नमस्कार मंडळी, हे बघा, हे आहे मस्त असे बटाटे. तर इथे थोडंसं बटाटे हे झालेलं आहे, तर ते मी कट करून घेऊन इथे छान अशा कच्या चकत्या करून घेतलेल्या आहेत. आणि ह्या चकत्या मी थोड्याशा या गरम पाण्यामध्ये उकळून घेणार आहेत, जेणेकरून त्या थोड्याशा मऊ अशा शिजतील किंवा मऊसर होतील. तर मी आता ह्याची फोडणीची तयारी करते आहे. इथे मी तेलामध्ये जिरे मोहरी टाकलेलं आहे आणि थोडासा बारीक कांदा, टमॅटो कापून घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि मिरची घेतलेली आहे. तर आपण छान असा कांदा आपण तेलात परतवून घेऊन यामध्ये आता मिरची घालतो आहोत आणि मिरचीनंतरच आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर थोडीशी घातलेली आहे आणि टमॅटो ह्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. ज्याप्रमाणे आपण मोकळ्या बटाट्याची भाजी करतो, शिजवून उकडून घेऊन बटाट्याची भाजी करतो, फक्त एवढंच की त्याच्यामध्ये आकार वेगळा असतो आणि पद्धत त्याची वेगळी असते आणि ह्याची पद्धत वेगळी असते. तर छान असं आपण थोडीशी हळद घालणार आहोत यामध्ये आणि छान असे मिक्स करून घेत आहोत आपण. तर आता छान असे मिक्स झालेलं आहे. थोडंसं मऊसरपणा येतो टमॅटोला छान असं फोडणीमध्ये परतल्यामुळे. आणि यामध्ये आता आपण बटाट्याच्या चकत्या घालून घेणार आहोत, ज्या आपण थोड्याशा वाफवून घेतलेल्या आहेत, मऊसर अशा शिजलेल्या आहेत छान अशा. तर ह्याच्यावर आपण थोडंसं आता मीठ ॲड करणार आहोत. तर मीठ आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. तर छान असे आपण मिक्स करून घेऊया. खूप छान लागते ही बटाट्याची भाजी. तुम्ही जर चपातीवर रोल करणार असेल तर ही बटाट्याची भाजी उत्तम आहे. यामध्ये आपण थोडीशी धने पावडर घालतो आहे. तर मी ते थोडीशी धने पावडर घालते याच्यामध्ये आणि छान असं आपण आता हे हलवून घेणार आहोत. तर खूप टेस्टी लागतं. आपण हे फक्त घेऊन जरी तुम्ही प्लेटामध्ये घेऊन याचा आस्वाद घेतला तरी खूप छान लागतं किंवा चपातीसोबत, भाजीसोबत खूप छान लागतं. अगदी तुम्ही डोसा जरी केलात तर डोस्यावर देखील ही भाजी छानच लागते. आपण ज्या प्रकारे बटाट्याची करतो त्याच्या व्यतिरिक्त हे करायची. बघा कसं चमचमीत असं छान वाटत आहे. वरून तुम्हाला पाहिजे असेल तर लिंबू पिळून ह्याचा तुम्ही आस्वाद घेऊ शकता, नाहीतर थोडीशी शेव टाकून वेगळ्या प्रकारे याचा आस्वाद घेऊ शकता. कसं वाटलं नक्की सांगा. धन्यवाद.